नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण ऐकताय Shejo Uvach. कॉग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेसबरोबर महाआघाडी केल्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी हिंदू बांधवानो, भगिनीनो आणि मातानो अशी भाषणाची सुरुवात करणं सोडून दिलं होतं. मेळावे, निवडणुका, प्रचारसभा यात भाषणाची सुरुवात ते फक्त आणि फक्त जमलेल्या माझ्या तमाम मराठी बांधवानो, भगिनीनो आणि मातानो अशी किंवा काही वेळेस जमलेल्या माझ्या तमाम देशप्रेमी, देशभक्त बांधवानो असेही करत असत. मात्र गेल्या काही दिवसात यात बदल झालेला पाहायला मिळतोय. हिंदू या शब्दाची असलेली ॲलर्जी बहुतेक उद्धव ठाकरे यांनी सोडून दिली असावी. 19 जून 2025 रोजी झालेल्या वर्धापन दिन सोहळ्यात आणि आज म्हणजे 5 जुलै रोजी झालेल्या विजयी मेळाव्यात उद्धव ठाकरे यांचा सूर बदललेला दिसला. वर्धापन दिनानिमित्त आयोजित सोहळ्यात भाषणाची सुरुवात उद्धव ठाकरे यांनी जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनींनो आणि मातांनो अशी केली होती आणि आज 5 जुलैलाही भाषणाच्या सुरुवातीला ते जमलेल्या माझ्या तमाम मराठी हिंदू बांधवांनो, भगिनीनो आणि मातांनो असे म्हणाले. भाषणाची सुरुवात करताना हिंदू या शब्दाचं उच्चारण करणं जाणीवपूर्वक सोडून दिलेल्या उद्धव ठाकरे यांनी आता अलीकडे पुन्हा जाणीवपूर्वक हिंदू या शब्दाने भाषणाची सुरुवात करणं सुरू केलं आहे. याचाच अर्थ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचा सूर बदलला आहे, त्याचंच ते द्योतक आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे महाविकास आघाडीत राहतील की नाही त्याचे तर हे संकेत नाहीत ना? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं जरूर कळवा आणि Shejo Uvach हे चॅनल लाईक, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.